दहा वर्षात नुसते अजून वाढलेली आहे बेरोजगारी थ्री पॉईंट झिरो तशीच राहणार का असे पॉइंट झिरो मध्ये उपासमारी सुद्धा गणली जाणार का चुना लावला बऱ्याच बँका मातीत घातल्या ते निघून गेले आणि त्यांना कर्जमाफी होते आणि आपल्याकडून वसूल केली जाते त्या उद्योगपतींच्या कर्जमाफीची सुद्धा आता येणारी पंचवार्षिक अशीच थ्री पॉईंट झिरो जाणार का सरकार थ्री पॉईंट झिरो मध्ये हीच शेतकऱ्यांची आत्महत्या सुद्धा तशीच कंटिन्यू होणार का आणि हुकुमशाही म्हणून परत एकदा आता हेही पंचवार्षिक हुकुमशाही थ्री पॉईंट झिरो आम्हाला तशीच पाहायला मिळणार काल थ्री पॉईंट झिरो मध्ये हीच शेतकऱ्यांची आत्महत्या सुद्धा तशीच कंटिन्यू होणार का माननीय मोदीजी तिसऱ्यांदा केंद्रामध्ये सत्तेवर आले म्हणले सरकार आता थ्री पॉइंट झिरो आता पुढे गेलं सरकार सत्तेवर आलं पण नशीब महागाई बेरोजगारी ही थ्री पॉइंट झिरो म्हणाले नाही अन्यथा अंध भक्त भीक मागायलाच रिकामे झाले असते कारण महागाई तेवढी वाढली असती बेरोजगारी आणि इतर गोष्टी तर बोलायलाच नको आणि मित्रांनो याच मुद्द्यावर चर्चा करायचे सरकार तिसऱ्यांदा आलं साहेब पदावर बसले महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या इथल्या इतर प्रश्नाचं काय त्या प्रश्नावर कोण चर्चा करणार आता ती सुद्धा महागाईची स्टेप तिसऱ्यांदा ही तशाच पद्धतीवर वाढणार का आणि याच्यावर चर्चा काय करणार विरोधाला विरोधाची चर्चा नाही करायची आमचे जे मूळ प्रश्न आहेत त्याच्यावरच आम्हाला चर्चा करायचे मित्रांनो आणि हाच मुद्दा महत्वाचा आहे जो गर्ग -गर, गोरगरिबांचा आहे सर्वसामान्यांचा आहे शेतकऱ्यांचा आहे कष्टकऱ्यांचा आहे कामगारांचा आहे सामान्य माणूस म्हणून तुमचा माझा आहे आणि या विषयावर जर चर्चा आता नाही केली तर परत हा सुद्धा काळ निघून गेल्यावर कारण एकदा डोक्याची मंडई झाली आणि विचारांचा जा भुगा झाला की मग काही हाताशी लागत नाही म्हणून मित्रांनो या मुद्द्यावर आपण चर्चा केली पाहिजे म्हणून सर्वांना मी संतोष शिंदे आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो विनंती एवढीच आहे विषय जरा जुना आहे परंतु विषय तुमच्या माझ्याशी निगडीत आहे आणि तुम्हाला माझ्या प्रत्येक प्रश्नाला चिमटा बसल्याशिवाय राहणार नाही कारण हा सत्तेचा नाही हा तुम्ही केलेल्या मताचा आदर आहे की अनादर आहे हे आता तुम्हाला ठरवण्याची वेळ आहे म्हणून जे काही मुद्दे आहेत ते फक्त समजून घ्या म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जास्तीत जास्त आपल्या जवळच्या लोकांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला किंवा फॉलो करायला विसरू नका मोदी सरकार थ्री पॉइंट झिरो आता सुरुवात करेल साहेबांनी शपथ घेतली आता राज्याचा राज्यकारभार सुरू होईल सुरू झाला पण पाहिजे देश चालवायचा पण आता परत एकदा आपल्या देशातले जे मूळ प्रश्न आहेत हुकुमशाही थ्री पॉइंट झिरो त्याच पद्धतीनं राहणार का या देशातल्या सगळ्या राजकीय पक्षांवर सगळ्या व्यापाऱ्यांवर बऱ्यापैकी ज्यांची हातावर पोट आहे त्यांच्या काहीतरी करायचंय त्यांच्यावर वाच ठेवून मग धार्मिक उन्मत असेल किंवा जातीय उन्मत असेल दाब दडपशाहीच्या निमित्ताने तो तसाच राहणार का आणि हुकुमशाही म्हणून परत एकदा आता हेही पंचवार्षिक हुकुमशाही थ्री पॉईंट झिरो आम्हाला तशीच पाहायला मिळणार का याचा विचार आपण कधी केलाय सगळ्यात महत्वाचा बेरोजगारी थ्री पॉइंट झिरो तशीच राहणार का दहा वर्ष बेरोजगारांनी ज्या पद्धतीने काढलेत जर तुम्ही आईबाप असाल किंवा तुम्ही बेरोजगार असाल आहे का तुमच्या हातात डिग्री आहे तुमच्याकडे क्वालिटी आहे लग्नासाठी खोळंब काम कामधंद्यासाठी खोळंबलय इंटरव्ह्यू कितीही दिले जात आहेत कॉलच येत नाहीत नोकऱ्यांच्या संधीच उपलब्ध नाही आणि बेरोजगारांची संख्या मात्र वर्षानुवर्ष ढिगाणं वर्षान वाढत चालली आहे दहा वर्षात नुसते आश्वासन दिले वर्षानं दोन कोटी रोजगार दिलेले नाहीत आता तीच बेरोजगारी दहा वर्षात अजून वाढलेली आहे बेरोजगारी थ्री पॉइंट झिरो तशीच राहणार का असंच तुम्ही बोलणार का सगळ्यात महत्वाचा तिसरा मुद्दा म्हणजे उपासमारीचा रेशनला दोन चार किलो दिलं म्हणून इकडं अठरा अठरा टक्क्यांनी तुमच्याकडूनच वसूल केलं जाते दुसऱ्या बाजूला ऐत खाऊ करण्याचा प्रकार वाढतोय आज भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये उपासमारीचा जो दर आहे तो प्रचंड भयानक आहे लोकांना काम नाही रोजगाराच्या संधी उपलब्ध नाही लोक व्यसनाधीन झालेले आहेत अनेक असंख्य प्रश्न आहेत आणि दुसऱ्या बाजूला कामावरून सर सरसंग सगळ्यांना काढलं जात आहे फार वाईट आहेत लॉकडाऊन नंतरच्या काळात तर कित्येक परिवाराने आत्महत्या केल्या हे कशाचं घोतक आहे आणि हे कुणाचं पा पाप आहे हे थ्री पॉइंट झिरो मध्ये उपासमारी सुद्धा गणली जाणार का आहात कुठे याकडे आमचं लक्ष आहे का चौथा मुद्दा सगळ्यात महत्वाचा म्हणजे हा देश कृषी प्रधान आहे तुमच्या आमचे बाप जादे सगळे शेतकरी आहेत शेतकऱ्यांचे प्रश्न तसेच गंभीर आहेत शेतकऱ्यांचे असेच हालापष्ट आपण पाहणार का शेतकऱ्यांचे असेच आंदोलन चिरडणार का शेतकरी विरोधी कायदे होणार का आणि सगळ्यात महत्वाचं शेतकऱ्यांना स्वामीनाथन आयोग कधी लागू होणार शेतकऱ्यांनी बांधवांनी पिकवलेल्या शेतीमालाला शेतकरी जो पिकवतो त्याच्या धान्याला हमी भाव कधी मिळणार आणि हे काहीच मिळत नाही म्हणून शेतकरी परत आत्महत्या करतोय मरतोय कुटुंबाला बायका लेकरांना रस्त्यावर आणतोय आत्महत्याचं प्रमाण जर आकडेवारी काढा आठ पंधरा दिवसाची महिन्याची मागच्या चार महिन्याची सहा महिन्याची बघा कृषी मंत्री जर महाराष्ट्रामध्ये असतील आणि त्यांचं जर लक्ष असेल तर त्यांना फक्त आकडेवारी घ्या म्हणा वाईट अवस्था आहे मग या सुद्धा सरकार थ्री पॉइंट झिरो मध्ये हीच शेतकऱ्यांची आत्महत्या सुद्धा तशीच कंटिन्यू होणार का बोला आहात कुठे याच्यावर विचार करणार आहात की नाही पाचवा महत्वाचा मुद्दा गुन्हेगारीचा वरांच्या हाताला काम धंदा नाही लहान लहान अल्पवयीन मुलं सुद्धा आता गुन्हेगारीकडे वळत चाललेत राजकीय पुढारीच चा आता गुन्हेगारांना हाताशी धरतायत पक्षात प्रवेश देतायत त्यांच्यासोबत फोटो काढतायत अहो चांगल्या चांगल्या नेत्यांची पोरं गुन्हेगारांना जाऊन डायरेक्ट भेटतायत फोटो समाज माध्यमांवर किंवा टीव्हीवर झळकतायत गुन्हेगारीच्या पोरांना वाटतं यालाच क्रेज आहे वाईट अवस्था आहे बापाला माहित नसतं पोरग काय करत आहे आईला माहित नाही पोरग काय करत आहे पोरग ज्यावेळेस अटक होतं तिकडे झेलमध्ये जातं त्यावेळेस आई बापाला कर कळतं आपलं पोरग हे दिवे लावत होतं या अवस्था आहे याच्यावर कोणी गंभीर होणार आहे का नाही मग गुन्हेगारी सुद्धा आणि गुन्हेगारी लोकांना पाठीशी घालून नवीन गुन्हेगार तयार करायला आता गुन्हेगारी सुद्धा थ्री पॉइंट पद्धतीने पुढे जाणार का सहावा महत्वाचा मुद्दा आहे जो तुमच्या परत प्रत्येकाशी निगडीत आहे मोठे मोठे उद्योगपती किंवा चुना लावून बरेच जण पळाले अठ्ठावीस लोकांनी देशातल्या कर्ज घेतलं जे अख्ख्या देशातल्या लोकांवर कर्ज पडलेलं आहे देशावरील कर्जामध्ये तर सरकार मात्र अकरा अकरा लाख कोटीचं कर्ज घेत आहे किती किती लाख कोटी कर्ज घेत तो कर्जाचा आकडा वाढतच राहतो परंतु आमच्या विकासाचा आकडा वाढत नाही मग हे देशावरील कर्जाचा सुद्धा असाच आकडा थ्री पॉइंट झिरो परत वाढत राहणार का बोला आहात कुठे गरिबीचं प्रमाण असंच कंटिन्यू होत राहणार का थ्री पॉईंट झिरो का गरीबाला गरीबच ठेवायचा आणि श्रीमंतला अजून श्रीमंत करायचा हा कारखाना असाच सरकार पुढे घेऊन जाणार का बोला आहात कुठे सगळ्यात पुढचा मुद्दा म्हणजे आठवा स्वायत्त संस्था मध्ये जो हस्तक्षेप केला जातोय प्रत्येक एजन्सीज मध्ये डायरेक्ट सरकारचा सा हस्तक्षेप आहे कुणालाच काय करू दिलं नाही साधी न्याय संस्थेमध्ये सुद्धा पोलिटिकल प्रेशर केलं जातं माननीय न्यायाधीश वारंवार देशासमोर येऊन सांगतात बोला असाच हस्तक्षेप आता थ्री पॉईंट झिरो नुसार अजून इथल्या पंचवार्षिक मध्ये चालू राहणार का महत्वाचा मुद्दा तुम्ही आम्ही कर्ज घेतलं आपल्या आसपासच्या लोकांनी कर्ज घेतलं तर फायनान्स वाले किंवा बँक वाले तुमची भाडभेड ठेवत नाहीत या दिशेला उद्योगजकांनी चुना लावला बऱ्याच बँका मातीत घातल्या ते निघून गेले आणि त्यांना कर्जमाफी होते आणि आपल्याकडून वसूल केली जाते या उद्योगपतींच्या कर्जमाफीची सुद्धा आता येणारी पंचवार्षिक अशी थ्री पॉइंट झिरो जाणार का आणि आमच्या देशाला असा चुना लावणाऱ्या लोकांचा सन्मान होणार का आणि सगळ्यात महत्वाचं पुढचं दहावा मुद्दा जो तुमच्या माझ्या गाव खेड्याशी तुमच्या माझ्या जवळच्या लोकांशी निगडीत आहे तो म्हणजे सरकारी शाळांचा सरकारी शिक्षणाचा होणारा बाट्याबोळ शिक्षणाचा होणारा रास खर तर सरकारने प्रत्येकाला सक्तीचं मोफत आणि दर्जेदार शिक्षण दिलं पाहिजे ही शाहू महाराजांची भूमिका होते सरकार फक्त म्हणतं फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र शिवरायांचा महाराष्ट्र त्या विचारांनी वागत नाही सत्तेवर कुणीही बसू द्या त्याच पद्धतीनं वागतात त्या सरकारी शिक्षणाचं काय वाटोळ केलं आणि सरकारी शाळा ह्याने विकायला काढल्या ते सुद्धा आता येणाऱ्या पंचवीस वार्षिक मध्ये अशाच थ्री पॉईंट झिरोनी परत कंटिन्यू होणार का या सगळ्यांचा विचार होणं गरजेचं आहे आणि या सगळ्यांसाठी जर तुम्ही सहमत असाल तर मी तुमचा आभारी आहे पण तुम्हाला जर राग येत असेल तर या सगळ्या विरोधात आता काय केलं पाहिजे याच्यावर सुद्धा चर्चा झाल्या पाहिजे मी जे बोललोय जे मांडले ते प्रश्न इतके भयानक आणि इतके महत्वाचे आहेत की त्या प्रश्नाला उत्तर जर कुणाकडे असेल तर द्या नसेल मात्र तर गप्प बसून मोग गिळून शांत बसण्यात अर्थ नाही आज लाईट बिलात फसवलं जातंय आज तुम्हाला प्रत्येक क्षेत्रामध्ये फसवलं जात आहे लूट केली जाते सामान्य माणसाची यावर बोलायला कुठलाही माणूस तयार नाही बोला थ्री पॉइंट झिरो मध्ये हे सगळं सहन करणार का आणि असं चालत राहणार का आणि जर चाललं तर देशाचं काय होणार हे फक्त शोधणं गरजेचं आहे विचार करणं गरजेचं आहे धन्यवाद विचार करा आणि जर पटलं तर मग इतरांना व्हिडिओ पाठवा जय महाराष्ट्र